नमस्कार, मी स्वप्नील गरड. आपण पाहताय महाराष्ट्र माझा. दर्शको, आज बुधवार 19 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की पाठीमागील 4-5 दिवसांपासून सोलापूर व उजनी धरण परिक्षेत्रात पावसाने विश्रांती दिली होती. परंतु काल 18 जून रोजी सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात पावसाचं पुनरागमन झालं असून काल दिवसभरात 8.2 mm एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्ह्यात झाली आहे. असं असलं तरीही उजनी धरण क्षेत्र मात्र कोरडंच राहिलं आहे. काल दिवसभर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा विसर्ग हा 303 क्युसेकने कमी झाला असून दौंड येथून येणाऱ्या विसर्गामध्ये 303 क्युसेकची घट झाली असून उजनी धरणामध्ये सध्या 3175 क्युसेक एवढं पाणी दौंड येथून येत आहे. असं असलं तरीही उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये 0.85 टक्क्याची वाढ होऊन आज सकाळी उजनी धरण हे वजा 46.71% एवढं भरलं होतं. उजनी धरणामध्ये एकूण असलेल्या मृत पाणीसाठ्यामध्येही वाढ होऊन तो 38.63 TMC एवढा झाला आहे. तरीही उपयुक्त पाणीसाठा होण्यासाठी आणखी उजनी धरणामध्ये 25 TMC पाण्याची एवढी गरज आहे. मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या 22 तारखेपर्यंत विदर्भ व कोकणात अतिशय मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून पश्चिम महाराष्ट्रातही पुणे व सातारा भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा व धरण परिक्षेत्रातही मध्यम स्वरूपाचा पाऊस सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे उजनी धरण हे लवकरच उपयुक्त पाणीसाठा येण्याच्या दृष्टीने योग्य वाटचाल करत आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा महाराष्ट्र माझा.